जोरदार घोषणाबाजी सुरू आहे पोलिसांकडून आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे पोलिसांकडनं दोन्ही <acontec> आंदोलकांची <universe> समजूत घालण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे मात्र या दोन्ही बाजूकडून तणाव वाढताना पाहायला मिळतोय पोलिसांकडनं या दो जमावाला पांगवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय वडीगोद्रीमध्ये मराठा ओबीसी आंदोलक आमने सामने आले समजूत घालण्याचा प्रयत्न पोलिसांकडनं करण्यात येतोय मात्र तणाव त्यामुळे निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय तणाव वाढला एक मराठा लाख मराठा घोषणा देतात आणि एवढंच नाही तर शिवीगाळ करण्याचासुद्धा प्रयत्न करावा लागलेले आहेत ला आम्ही आत्तापर्यंत या ओबीसी समन्वयक म्हणून या आंदोलकांना आणि ओबीसी बांधवांना सांभाळण्याचा समजवण्याचा प्रयत्न करत आहोत आमची प्रशासनाला विनंती आहे की या प्रशासनाने या ठिकाणी व्यवस्थिशीर मार्ग त्यांना काढून द्यावा आणि दोन समाज समोरासमोर येणार नाहीत याची दक्षता या ठिकाणी या शासनाने घ्यावे शांतता राहायला सांगितलं पाटलांनी यापैकी शांत होणार आहे पाटलाच्या आदेशाचं पालन सर्व समाज पाटलाच्या आदेशाचे पालन करणार आहे काही झालेलं काही नाही कुणीही याचा करून घेऊ

का अडवलं जातं काय मराठ्याने त्रास दिला का गेले तेरा वाईत माहो गेले तेरा महिनापासून आंदोलन आहे सहा दिवसापासून पण आंदोलन आहे चालून बुझून मराठ्यांच्याच गाड्या का अडवल्या जातात मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही दोन समाज एकमेकासमोर येणार नाही समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका